Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. वनगळी परिसरातील ग्रामस्थांना कळवण्यात आनंद होत आहे की महाशिवरात्री निमित्त एक दिवसीय कीर्तन सोहळा माघ शुल्क सोळा दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी महादेव मंदिर, वनगळी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे आयोजित करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा: दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सकाळी सात वाजता अभिषेक, सकाळी दहा वाजता हरिभक्त पारायण श्री संतोष महाराज कांबळे राजवाडी यांच्या कीर्तनाचा कीर्तन सोहळा संपन्न होईल. दुपारी बारा वाजता फराळ भोजन प्रसाद. स्थळ महादेव मंदिर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. कार्यक्रमाचे आयोजक समस्त पारेकर परिवार. सर्व ग्रामस्थांनी या कार्यक्रमाचा भरभरून आनंद घ्यावा व हरिभक्त पारायण श्री संतोष महाराज कांबळे राजवडीकर यांच्या कीर्तनाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. Vishwa twenty four news करिता प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.